हॅलो बाळांनो, तुम्हाला मी एक जनाबाईचं सांगते. कृष्ण जन्मा जनाबाईने हेल घातलेले ते सांगते तुम्हाला.
आई, हेल म्हणजे काय असतं ग?
अरे बाळा, ज्याला लवकर मूल बाळ नाही झालं, मग त्या बाईला मूल जा मुलगी होऊ, मुलगा होऊ, काही होऊ, मग त्याला सगळ्या बायांनी हेल घालायची. ती डिलेवरी झाली का, बाळातीन झाली का, आता डिलेवरी म्हणतात, पण आम्ही पहिल्यांदा बाळातीनच म्हणायचो. पहिले बाळातपणच म्हणायचे जुने माणसं. मग ते बाळातीन झाली, मग बाया जमल्या आपल्या, माझी मैत्रीण, तिची मैत्रीण, दहा बारा जणी जमल्या. मग त्यांच्या घरी हेल घालायचे. मग हेल काय, पाण्याची पाणी झालं का शेवट सगळ्यांनी संगत जायचं, हांडे भरून न्यायचे. मग ती बाई बाळातीन झाली ना, मग सगळ्यांनी जमून जायचं, मैत्रिणी मैत्रिणी, तिला चल म्हणायचं, हिला चल म्हणायचं, मग जायचं, हांडे न्यायचे भरून त्यांचे तिथं रांजात वाटायचं, काही भरून ठेवायचं आणि नाही ज भरायला काही नसलं का मग दारात पाणी ओतून द्यायचं. ते बाळंतीण झाल्याच्यानंतर बारा दिवस हेल घालायचा, मग त्याला हेल म्हणतात. मग ती हळदी कुंकू लावायचं, हातावर साखर घ्यायची आणि घ्यायचं आपल्या घरी हांडे घेऊन परत भरून. मग तेव्हा जनाबाईंनी हेल घातले, तेव्हापासून हेल सुरू झाले. मग तसे हेल कसे घातलेले आहेत, एक मग जनाबाईचं गाणं आहे ती. एक धावती एकी पुढे, ताटी वाटी ग सुंट वडे, नामा म्हणे गलबल झाली, दाशी जणी गयल गाली, गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला ग यशोदला. तिथून पुढे हेल येतं. मग हे मग आमच्या आईनी आमच्या तिथं गावात हेल घातले तेव्हा मी लहान होते, तेव्हा हेल घातले. मी ती अशीच विचारायची, आई हेल म्हणजे काय? मग तिने सांगितलं मला, तेव्हापासून मला माहिती आहे हेल घालायची. आवडलं तर शेअर करा.